आप देख रहे हैं SAHARA SPEED NEWS.
निपाणी नगरपालिका प्रशासनाचा हलगर्जीपणा, मोकाट जनावरांच्या हल्ल्यात महिला गंभीर जखमी, नागरिकांमधून संताप व्यक्त, नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न. निपाणी शहरातील मुख्य बाजारपेठ, अशोकनगर, कोठीवाले कॉर्नर अशा विविध ठिकाणी ही मोकाट जनावरे सर्रास फिरत असतात. कोठीवाले कॉर्नर येथे कामानिमित्त आलेल्या दिलशाद हसन गाडीवाले, वयवर्ष साठ, राहणार नागोबा गल्ली निपाणी यांना शहरातील मोकाट बैलाने पोटात शिंग मारून गंभीर जखमी केले. यावेळी नागरिकांनी त्यांना जवळच असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु सध्या त्या महिलेची स्थिती गंभीर असून दर्गा गल्ली येथील समाजसेवक इम्रान बडेगर यांनी या महिलेला सी पी आर कोल्हापूर येथे ॲडमिट केले आहे. दिलशाद हसन गाडीवाले या बिडी कामगार असून त्या एकट्याच राहत असून त्यांना I C यूमध्ये भरती करण्यात आलेले आहे. प्रशासनाचा हलगर्जीपणा, बाजारामध्ये बिनधास्त फिरणारी गाय बैल या जनावरांमुळे या गरीब महिलेचा जीव धोक्यात आला असून प्रशासनाला कधी जाग येणार असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जात आहे. काही महिन्यापूर्वी वृद्ध महिलेवर या जनावरांनी हल्ला करून जखमी केले होते, तर आठ दिवसाआधी नरवीर तानाजी चौक येथे दोन मोकाट जनावरांच्या भांडणामध्ये तेथे जवळच असलेल्या पान शॉपचे मोठे नुकसान झाले होते. ही जनावरे नेहमीच राजरोसपणे बाजारात फिरून भाजीपाला व धान्य यावर ताव मारून व्यापारी वर्गाचे नुकसान करत आहेत. अनेकांनी याविषयी प्रशासन विभागाकडे तक्रार दाखल करून देखील कोणताही उपाययोजना यावेळी केली जात नाही. प्रशासन का झोपले आहे? कुणाचा तरी जीव गेल्यावरच प्रशासनाला जाग येणार का, असे नागरिक प्रश्न विचारत आहेत. निपाणी शहरातील जनावरांच्या हल्ल्यात महिला गंभीर जखमी झालेली ही चौथी घटना असून प्रशासन वेळीच लक्ष देऊन योग्य उपाय करून या जनावरांची योग्य ठिकाणी सोय करावी अशी.
बाजारपेठेमध्ये मोकाट बैलाचा बंदोबस्त करा. हे मोकाट बैलाने एका म्हातारीला पोटात शिंग घुसवून ती म्हातारी आज जखमी आहे, सी पी आरला त्याला ॲडमिट केलेलं आहे.
नगरपालिका
तरी प्रशासनाने ताबडतोब याचा बंदोबस्त करावा. कोठीवाले कॉर्नरपाशी अडीच तीनच्या दरम्यान झालेला आहे घटना.
मी बाहेर गेले होतो, ती इस्कोटून सगळी केळं निम्मी खाल्ली आणि मी माराई जाताना मला बी माराई यायला लागला.
हां.
गुरुवारी एका बाईला अ, प- असं शिंगावर घेऊन खाली टाकले.
काल एका
बोला.
नगरपालिकेला निवेदन आहे, जो आता निपाणी शहरामध्ये सुसाट सोडलेला वळू हा प्रत्येकांना अं, शिंगावरती घेऊन हे करत आहे. त्यामुळं निपाणीत रिस्क वाढलेली आहे, त्यामुळं त्याचा काहीतरी बंदोबस्त करावा. नगरपालिकेनं हा लवकरात लवकर निर्णय घ्यावा ही नम्र विनंती. जरी जीव जायच्या आधी होऊ दे हे का
ओके.
बंदोबस्त करावा.
होय.
ओके.
जे बकरी बी फिरत आहे, भटकी कुत्रे, त्यांचा बी विल्हेवाट लावावा.
बैला बैलाचा.